जय शिवराय मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना फार्मर युनिक कार्ड अर्थातच शेतकरी ओळख प्रमाणपत्र हे काढणं अत्यंत गरजेचं आहे, कारण बंधनकारक आहे. कारण की मित्रांनो, हे जर कार्ड तुमच्याकडे असलं तरच तुम्हाला शासनाच्या जे काही येणाऱ्या योजना असतील तर या तुम्हाला कार्डाच्या माध्यमातून मिळणार आहेत. कारण की हे कार्ड काढण्याचं नेमकं मुख्य उद्देश असा आहे की तुम्ही शेतकरी आहात तर त्याचं तुमचे ते ओळखपत्र असणार आहे. त्याच्यामुळं जे काही शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपले कार्ड काढून घ्या. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेमकं हे फार्मर I D card नेमकं काय, त्याच्यानंतर किसान कार्ड म्हणजे काय, तसेच हे कार्ड कसं काढायचं, त्याच्यानंतर बरेच काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये असे प्रश्न आहेत की आम्ही सामायिक खातेदार आहेत, अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, किंवा तसेच काही शेतकरी जे मयत आहेत तर त्यांचं कसं करायचं, तसेच त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक नाही, काही शेतकऱ्यांचा आधार अपडेट नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अशी संपूर्ण माहिती, याच्याविषयी ज्या काही अडचणी असेल तर या संपूर्ण अडचणींचे जे काय उपाय ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी महत्त्वपूर्ण योजना म्हणजे ॲग्रीस्टॅक आणि ह्या योजनेच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना अनिवार्य केलेले कार्ड म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळख प्रमाणपत्र, याला काही जण किसान कार्ड म्हणतात, काही जण फार्मर I D card म्हणतात. तर अशा सर्व प्रकारचे जे काय नाव आहेत तर याचं मिळून जे काय फार्मर युनिक कार्ड अर्थातच शेतकरी विशिष्ट ओळख प्रमाणपत्र असे याला म्हटले जाते. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कार्ड नेमकं तुम्हाला का काढणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही योजना राबवल्या जातात त्याच्यामध्ये pm kisan योजना असेल, तसेच Namo shetkari yojna असेल, तसेच डी बी टी योजना असेल, किंवा जर तुम्हाला जे काही शासकीय एखाद्या योजना घ्यायच्या असेल तर अशा कोणत्या योजना जर तुम्हाला घ्यायच्या असेल तर तुमच्याकडे हे कार्ड असणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुम्ही या कोणत्या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता हे नेमकं कार्ड नेमकं काढणं म्हणजे काय, तर मित्रांनो, तुमच्याकडे जी काही सातबारा आहे तर त्या सातबाराला तुमचं आधार लिंक करणं, याच प्रोसेसला तुमचं ओळखपत्र या ठिकाणी काढलं जाणार आहे. तर मित्रांनो, आता बरेच असे शेतकरी आहेत की ज्या शेतकऱ्यांच्या नावाने जमीन नसतानाही ती जे काही शेतकऱ्यांच्या विविध योजना आहेत तर त्या योजनेचा लाभ घेत असतात. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळायला पाहिजे तर ते शेतकऱ्याच्यापासून अपात्र राहतात आणि ज्या शेतकऱ्यांना लाभ न मिळायला पाहिजे तर ते शेतकरी या योजनेचा लाभ घेत असतात. आता याच्याचमुळं राज्य शासनाच्या माध्यमातून एक मोठं पाऊल उचललं गेलं आहे. ते पाऊल म्हणजे जर तुमच्याकडे सातबारा असेल तर तुमच्या आधार कार्डाला ते लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही शेतकरी म्हणून ग्राह्य धरले जातील आणि ज्या काही योजना असेल तर तुम्हाला त्या संपूर्ण योजना त्या कार्डाच्या सहाय्याने दिल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कार्ड नेमकं कसं काढायचं आपण हे बघूयात. तर मित्रांनो, हे कार्ड काढण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जायचं आहे आणि त्या ठिकाणावर जाऊन तुमचं आधार कार्ड त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर सर तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक नसेल किंवा तुमचं जर आधार कार्ड अपडेट नसेल तर तुमचं जे काय तुमच्या जवळचं आधार सेंटर आहे तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक करू शकता आणि तुमचं ते आधार कार्ड अपडेट करून घेऊ शकता.
हे आधार कार्ड अपडेट केल्याच्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये तुम्ही परत हे कार्ड काढू शकता. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असे प्रश्न आहेत की आम्ही मयत काही खातेदार आहेत त्याच्यामध्ये किंवा काही सामायिक खातेदार आहेत, तर नेमकं या व्यक्तीचं काय करायचं. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे तुमची जमीन जर सामायिक असेल, जर एका कुटुंबामध्ये तुम्ही दोन किंवा तीन व्यक्ती असेल तर जो काय गट असेल तर त्या गटामध्ये जेवढी जमीन असेल, जर उदाहरणामध्ये जर तुमच्याकडे एक हेक्टर जमीन असेल आणि त्याच्यामध्ये जर पाच व्यक्ती असेल तर प्रत्येक व्यक्तीच्या नावाने तुम्हाला वीस गुंठे असं डिवाईड करायचं आहे आणि त्या प्रत्येक व्यक्तीच्या नावानं हे तुमचं फार्मर I D काढून घ्यायचं आहे. तर अशा प्र पद्धतीने तुमचा प्रश्न या ठिकाणी दूर शकतो. म्हणजे तुमची जमीन किती पण असू द्या, पण तुमच्या गटामध्ये जेवढे व्यक्ती आहेत, जेवढे सामायिक खातेदार आहेत, तर सर्वांच्या नावाने समान जमीन त्यामध्ये वाटून घ्यायची आहे तुम्हाला, तरच हे तुमचं कार्ड निघणार आहे. आता त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असे प्रश्न आहेत की मयत खातेदार आहेत तर त्यांचं काय करायचं. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी जे जे काय मयत खातेदार आहेत तर अशा मयत खातेदारांसाठी सध्या कोणत्याही प्रकारचं अपडेट आले नाही. ज्यावेळेस तशा प्रकारचं जे काय नवीन अपडेट आहे तर हे अपडेट सर्वात प्रथम या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवलं जाईल. मित्रांनो, आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना अशा सुद्धा अडचणी आहेत की ज्यावेळेस तो शेतकरी त्या ठिकाणी आधार कार्ड घेऊन जातो आणि त्या आधार कार्डाचा नंबर त्या ठिकाणी टाकल्यानंतर त्या ठिकाणी दाखवलं जात आहे की तुम्ही अगोदरच त्याची नोंदणी करत आहात, त्याच्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी बाहेर फेकलं जात आहे. तर अशा सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं? तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना जर तुम्ही अगोदर नोंदणी केली अशा प्रकारचा जर प्रॉब्लेम येत असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपलं आधार कार्ड अपडेट करून घ्या, जेणेकरून हे आधार कार्ड अपडेट केल्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे आधार कार्ड अपडेट कसं करायचं, तर याच्यामध्ये तुमचा जो काय ॲड्रेस आहे तर तो ॲड्रेस तुम्हाला व्यवस्थितरित्या अपडेट करायचा आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कार्ड काढते वेळेस तुम्हाला घ्यायची काळजी म्हणजे तुमच्या नावानं किती गट आहे, तुमच्या नावानं किती जमीन आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुमचं नाव बरोबर आहे का, तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी बघायची आहे, तरच त्याच्यानंतर तुम्हाला ते सबमिट करायचं आहे. जर तुम्हाला जर काही चुकीची माहिती वाटत असेल किंवा याच्यामध्ये काही अडचण वाटत असेल तर तुमच्या जवळचे जे काही तहसील कार्यालय असेल किंवा तलाठी कार्यालय असेल किंवा ग्रामपंचायत कार्यालय असेल या ठिकाणी जे काही शासकीय कर्मचारी असतात तर त्यांचा तुम्ही सल्ला घेऊ शकता. आणि तर मित्रांनो, अशा प्रकारची जी काही महत्त्वपूर्ण माहिती होती ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. तुम्हाला जर याच्याविषयी काही अडचणी असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती सह व्हिडिओसह. धन्यवाद.